आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
शहरात चोरी केलेल्या दुचाकी अहिल्यानगरमध्ये अतिदुर्गम भागात अवघ्या 5 ते 10 हजारांना विक्री करणाऱ्या दोघा सराईतांना अटक करण्यात आली. सूरज लक्ष्मण सातपुते, वय 28, राहणार घोडेचाळ, चेडी पंपिंग, नाशिक रोड. रोहित अशोक पवार, राहणार राहुरी, अशा या सराईतांची नावे आहेत. संशयिताकडून चोरीच्या 10 दुचाकी जप्त करण्यात आल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घोटी सिन्नर महामार्गावरून गस्त करत असताना दोघे जण भरधाव येताना दिसले. दुचाकी थांबवली. कागदपत्रे विचारले असता उडवाउडवीची उत्तरे दिली. अधिक चौकशी केली असता संशयितांनी नाशिक शहर आणि जिल्ह्यातून 10 दुचाकी चोरी करत अहिल्यानगरमधील कोपरगाव, शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर येथील मित्राच्या मदतीने अवघ्या 5 ते 10 हजार रुपयांना विक्री केल्याची कबुली दिली. रोहित पवार सराईत असून त्याच्यावर वाहन चोरीचे सहा गुन्हे दाखल आहेत. पथकाने वरिष्ठ निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने, वरिष्ठ अधिकारी यांच्या पथकाने ही कारवाई केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.